it is the year महाराष्ट्री असावे महाराष्ट्री असावे असा आदेश भगवान श्री चक्रधर स्वामींनी आपल्या शिष्यानं या महाराष्ट्र भूमीत दिला त्र्यंबकेश्वर नाशिक हे तर पवित्र भूमी आहे या भूमीतील डोंगर नद्या कुंड रामप्रभूंच्या पदस्पर्शान पवित्र झाले आहे बाराव्या शतकात गोदावरीच्या काठी महानुभाव पंथाचे आद्य प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी आपलं परिभ्रमण करू लागले स्वामी श्री चक्रधर हे पूर्वाश्रमीचे हरिपाल देव द्वारावतीचे योगीराज श्री चांगदेव राऊल यांनी हरिपाल देवाच्या मृत शरीरात योग सामर्थ्यानं प्रवेश केला तेच हरिपाल देव या महाराष्ट्र महाराष्ट्रभूमीत वावरू लागले विदर्भातील रिद्धपूर या गावी सिद्ध पुरुष श्री भगवान गोविंद प्रभूंच त्यांना दर्शन घडलं भगवान श्री गोविंद प्रभूंनी या तेजस्वी युवकाकडे पाहून चक्रेया होय म्हणे म्हणून त्यांचं चक्रधर नाव ठेवलं श्री चक्रधर स्वामींनी श्री गोविंद प्रभूंचं शिष्यत्व पत्करलं गोविंद प्रभूंचं उपास्यदैवत श्रीकृष्ण हेच महानुभाव पंथाचं उपास्य दैवत झालं भगवान श्रीकृष्ण हे वृद्धांचं लाडक दैवत गाई वासरण गोपाल यात रमणारा खोडकर बालकृष्ण हा प्रत्येकाला आपलासा वाटतो स्वामी चक्रधर असेच लीला करीत भ्रमण करीत असत तरी अपार कण बाहेरी बालसुलभ दर्शन असा हा सिद्ध ज्ञानी महानुभाव लोकांचं आराध्य दैवत झाला पडले आती जो रंजल्या गांजल्यांची सेवा करतो करुणेनं त्यांना आपलंच करतो तोच अवतार देव दगडाची खोल घेऊन बसत नाही चक्रधर ज्ञानदेव एकनाथ अशा मानवी रूपाने परमेश्वर संचार करतो स्वामींनी अनाथ दुबळ्यांना जवळ केलं भेदभाव पाळले नाही धर्म सामान्य माणसाच्या आवाक्यात येईल अशा पद्धतीनं आचरण केलं स्त्री ठाई आदि शक्ती तिची उपेक्षा थांबवलीच पाहिजे स्वामींनी स्त्रियांना आपल्या पंथात सामावून घेतलं श्रद्धा भक्ती मुक्तीच द्वार त्यांच्यासाठी खुलं केलं तुमचे काय जीव मग आत्या काई जिवलिया मते अणुदेव राखिता आणि या ते काई अणुदेव राखिता हेत काही असे मागा गारगी मैत्री श्रिया जालिया नसती ಮಹಾನುಭಾವಿ ಮೇಲೆ ಲಹಿ ಜತಿ ಆನಂದ ಸೋನೆ ಕೆಳೆ ಮಗ ಮನೋರೇಲಿ ಫಳೆ ಹಾತೆ ತೋಡಿ एकमेका भेटल्या लोक जीवन सूक्ष्मतेने पाहिलं दयन स्नेहमय केलं माय बोले परमेश्वरी ज्ञानाचा प्रसार केला वेद उपनिषद भगवद्गीता यातील गहन तत्वज्ञान बहुजनांसाठी सांगत आणि आचरत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हिंडत होते त्यांच्या या भ्रमंतीच्या दिनचर्येचं वर्णन माहिम भट्टाने लिहिलं तो ग्रंथ म्हणजे लीळा चरित्र लीळा चरित्र आद्य मराठी ग्रंथ ज्ञानेश्वरीच्याही आधी लिहिला गेला चक्रधर स्वामींच्या तेजस्वी व्यक्तिमत्वापासून स्फूर्ती घेऊन अनेक प्रतिभावंत संत लेखक मराठी भाषेला लाभले स्वामीजींची शिष्या महादंबा महाकवी नरेंद्र पंडित केशोबास भास्कर भट्ट बोरीकर इत्यादी महानुभाव पंथाच्या लेखकानी अनेक मौलिक साहित्याची निर्मिती केली आहे मराठी सारस्वताचं दालन महानुभाव पंथाने संपन्न केलं स्वामींच्या लीळा चरित्रात स्वामींचं जे दर्शन घडतं त्यावरून स्वामींनी स्त्री पुरुष हा भेद सुद्धा नाहीसा करायचा प्रयत्न केला त्यांच्या दृष्टीनं सगळेच त्या चैतन्यमय ईश्वराचे होते त्यांच्या या लोकविलक्षण वर्तणुकीमुळे त्यांच्या संबंधित तत्कालीन राज्यकर्त्यांच्या मनात सुद्धा विकल्प आले प्रसंगी स्वामींना शारीरिक क्लेश सहन करावे लागले पण मागे राहिला तो पंथाचा जनसामान्याचा व्यापक स्नेहभाव उपास्य दैवतांची मनोमय आराधना देखले ते से आठ बीजे येथे नमस्कार कीजे जे आकाश वाहतो वार आणि नद्या कालातीत आहेत मात्र कालाच्या ओघात साम्राज्य आली गेली दगडा मातीचे किल्ले मोडके अवशेष घेऊन ठिकठिकाणी दिसतात ते महानुभाव पंथाच चैतन्य त्यांच्या उरल्या सुरल्या भग्न अवशेषात अजूनही तळपत आहे ते बालकृष्णासारखंच अपार आनंद आहे निशा अम्बरी गर्जत सन्देशा शते नव क्रान्ति घडली देशा जय जय चक्रधरा दया हृदयिथे वा अनित्यः संसारमान वा प्रेमनित्यथे वा श्री चक्रधर स्वामींनीच आपल्या अनुयायान सांगितलं खोट्या देवता मोठ कर्मकांड भ्रामक समजुते यावर विश्वास ठेवू नका परम परमात्मा त्याची उपासना करा चैतन्याचा स्पर्श दैवी आभा होऊन अमर होतो